आपण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून आणतो तो लोकप्रतिनिधी शिक्षित असणे अति आवश्यक आहे, कारण शिक्षणामुळे त्याला प्रशासकीय कायदे, नियम आणि विकास योजनांची चांगली जाण येते. त्यामुळे तो प्रभावीपणे काम करू शकतो. याव्यतिरिक्त शिक्षणामुळे तो लोकांच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो आणि स्थानिक समस्यांवर प्रभावी उपाय शोधू शकतो. परंतु बाभुळगाव नगरपंचायतीत एका नगरसेवकाला चक्क आपल्या स्वतःच्या पार्टीचे नावही व्यवस्थित लिहिता आले नाही. ज्या नगरसेवकाला आपण निवडून आलेल्या स्वतःच्या पार्टीचे नावही लिहिता आले नसेल तर तो सभागृहात नागरिकांचे प्रश्न कसे मांडत असतील, हा मोठा प्रश्न बाभुळगाव शहरातील नागरिकांसमोर उभा झालेला आहे. अशा कमी शिकलेल्या आणि अज्ञात नगरसेवकांमुळे नागरिकांचे मोठे नुकसान होते. अशा नगरसेवकांमुळे समस्यांकडे दुर्लक्ष होणे, चुकीचे निर्णय घेणे अशा चुका करतात किंवा अशा नगरसेवकांना फक्त रबर स्टॅम्प म्हणून वापरले जाते आणि असे लोकप्रतिनिधी नागरिकांच्या समस्या आणि अडचणी योग्य प्रकारे समजून घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणि कार्यक्षमतेत त्यांचा अभाव असू शकतो. म्हणून आता तरी पुढच्या पंचवार्षिकीमध्ये बाभुळगाव शहरातील नागरिकांनी शिक्षित उमेदवारांनाच निवडून आणण्याची गरज आहे.